ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे काय, तर दिवाळीला सुरुवात झालेली आहे आणि म्हणजे वसुबारसाची माहिती आणि आपण कसा तो वसुबारस हा दिवस साजरा करतो याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तर सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारी दीपावली तुम्हाला भरभराटीची, आनंदाची, ऐश्वर्य घेऊन येवो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. अश्विनवद्य द्वादशी ही गुरुद्वादशी व गोवत्स द्वादशी म्हणजे वसुबारस या नावाने ओळखली जाते. गुरुद्वादशी म्हणून या दिवशी ऐहिक, पारलौकिक, पारमार्थिक व आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग दाखवणारा गुरुविषयी आदरभाव ठेवून गुरुपूजन करावे. ज्यांनी कला व शास्त्रे शिकवली त्यांचेही मनपूर्वक स्मरण करावे. या दिवशी विविध दत्तक्षेत्री यात्रा भरतात. वसु म्हणजे पृथ्वी आणि गाय हे तिचे प्रतीक आणि बारस म्हणजे द्वादशी, म्हणून या दिवसाला वसुबारस म्हणतात. गोपूजेमुळे संतती, संपत्ती, निरामय आरोग्य व सौभाग्य प्राप्ती होते. पूर्वी गोधनाची प्राप्ती हे श्रेष्ठत्वाचे लक्षण आणि गोदान हे सर्व दानात श्रेष्ठ व पवित्र मानलं जात असे. गोमाता दूध दुभते देते, शेतीसाठी बैल देते, आपले भरणपोषण करते, अर्थात ती सर्वतोपरी मानवावर उपकारच करते. म्हणूनच तिच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी या दिवशी घरातील सुहासिनी सवस्त गायीची पूजा करतात. तिच्या पावलांवर पाणी घालतात, तिला हळद कुंके व फुले वाहतात, तिला निरांजन ओवाळतात व केळीच्या पानावर बाजरी, गूळ व पुरणपोळी ठेवून तिला खाऊ घालतात. काही ठिकाणी या दिवशी स्त्रिया उपवास करतात व गोपूजनानंतर बाजरीची भाकरी व गवारीची भाजी खाऊन उपवास सोडतात. ही द्वादशी दीपावलीचा पहिला दिवस मानतात. या दिवसापासून स्त्रिया घरापुढे सडा घालून रांगोळी काढतात, पणत्या लावतात. या दिवशी आकाशकंदील लावतात. अश्विन वद्य द्वादशीपासून कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत जो महोत्सव असतो तो दीपावली म्हणजेच दिवाळी नावाने साजरा करतात. या सुमारास पावसाळा संपलेला असतो. घरे धनधान्याने भरलेली असतात. सगळीकडे सुबत्ता नांदत असते. अशा ऐन आबादीच्या काळात दिवाळी येते. ती सलग 5 दिवस सर्वत्र अत्यंत दिमाखात व जल्लोषात साजरी केली जाते. म्हणून या सणाला सणांची सम्राज्ञी असेही म्हणतात. तर वसुबारसाच्या दिवशी आपण गो मातेचं पूजन करतो, म्हणजे गाय आणि वासर याचे पूजन केले जातं. तर मग ह्या गोष्टी केव्हा केव्हा म्हणजे गो बारसच्या दिवशी जर गाई वासराचे पूजन करायला नाही जमलं तर बघा एक रांगोळीचा शिक्का मिळतो, तो तुम्ही देवाजवळ काढा आणि त्याचं पूजन करा. कारण आपल्याकडे पर्याय नसतो. आपल्याला शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना गाय वासरू मिळेल पूजनासाठी, तर हे एखाद्या वेळेस नाही मिळू शकत. तर त्यामुळे मग आपल्याला पूजन करायचं असेल तर आपल्याकडे रांगोळीचे शिक्के मिळतात गोबारसचे, म्हणजे त्यामध्ये गाय आणि वासरू असतं, तर ते तुम्ही देवाजवळ काढा आणि त्याचं पूजन करा, तेही चालेल. कारण एक आपण पर्याय निवडतो आहे, कारण आपल्याला पूजन करायचं आहे आणि आपल्याला गाय वासरू नाही मिळालं तर आपण हा पर्याय निवडू शकतो. तर अशी छोटीशी माहिती होती वसुबारसची, ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.